बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शोषितांचा, पीडितांचा, वंचितांचा, दीनदलितांचा आवाज, गेल्या बावीस वर्षांपासून रस्त्यावरचा संघर्ष करणारा एक गरीब मराठा उमेदवार म्हणून, बहुजनांचा चेहरा म्हणून समतेचा विचार पेरत निघालेला या युवा भावी खासदाराला ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर पाठिंबा देत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मोठी ताकद आहे आणि समतेचा संदेश देण्यासाठी आणि बहुजनांची ताकद, संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. संपूर्ण संघटना ताकदीनिशी पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या या दिवसात, प्रचाराच्या दिवसात काही सभांमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे आणि प्रचार सभा सुद्धा घेणार आहे. जय भीम.